पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. हे पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
पुणे आणि पिंपरी चिंचवड मध्ये अनेक ठिकाणी जे पुराचं पाणी लोकांच्या घरामध्ये शिरल्यामुळे
येईल उजळीत जग सार आपसूक, सामील होती र दिशा.
लोकांचं झालेलं नुकसान आणि या संपूर्ण पूर परिस्थितीची पाहणी केल्यानंतर
सपान साकळला पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा.
काही गोष्टी ज्या आहेत त्या
खिंडार पडू दे, धार सरू दे,
जे नदीचं जे पात्र आहे, नदी पात्रामध्ये काही ठिकाणी डेब्रिज आहे, सी एन डी वेस्ट आहे, राडारोडा आहे, तो टाकल्यामुळे काही ठिकाणी भराव केल्यामुळे हे नदी पात्र कमी झालं आहे आणि त्यामुळे त्याची कॅपॅसिटी, कॅरिंग कॅपॅसिटी कमी झाली आणि त्यामुळे देखील पाणी फुगवटा पाण्याचा आला आणि लोकांच्या घरांमध्ये पाणी गेलं. आणि म्हणून सगळ्यात पहिलं काम मी सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं, इरिगेशन असतील, कलेक्टर आहेत, महापालिका आहे, पी एम आर डी आहे, या सर्व अधिकाऱ्यांना एक टीम बनून काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आज ज्या ज्या ठिकाणी आम-, जातोय त्या त्या ठिकाणी लोकांना मदत करतोय, त्यांना अन्नधान्य आहे, त्यांना कपडा लत्ता आहे, आणखी जे जे त्यांना औषध उपचार आहे, त्यांना जे जे काही लागेल ते ते आम्ही सर्व देणार. त्यांच्या पाठीशी हे सरकार आणि आम्ही उभे राहणार.
दिसल वाट तुझी, झोपून आशा चालत.